नमस्कार मित्रांनो करोडपती दहा वर्षात पंधरा वर्षात वीस वर्षात होणं शक्य आहे का शक्य आहे तस बघायला गेलं तर तुम्ही फक्त तीन हजार रुपये दरमहा तीस वर्षासाठी गुंतवले तर तुम्ही सहज करोडपती होऊ शकता पण आज आपण दहा पंधरा आणि वीस याचा विचार करतोय तर काही सूत्र अशी आहेत कि पंधरा हजार रुपये दरमहा पंधरा वर्ष पंधरा टक्के दराने जर परतावा मिळू शकला तर जरूर करोडपती होऊ शकतात किंवा बारा हजार रुपये दरमहा अठरा वर्ष पर्यंत पंधरा टक्के दराने जर परतावा मिळाला तर जरूर करोडपती होऊ शकतो किंवा दहा हजार रुपये दर मिळाल्या वीस वर्ष पैसे भरा पंधरा टक्के दराने जर दर परतावा मिळाला तर आपण शंभर टक्के करोडपती होऊ शकतो तेव्हा यावर खोल विचार करा आणि खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करा आपण तुमचे करोडपती होण्याचं स्वप्न पूर्ण करू धन्यवाद